Audio Jungle. Audio Jungle.
जय श्रीराम. कासारी येथून निर्दयीपणे एक गाय आणि वासरू मधून मोडून कतलीच्या उद्देशाने धाराशिव येथे घेऊन जात असताना गोरक्षकांना याची खबर लागली व वैराग पोलिसांच्या मदतीने गाडी पकडण्यात यश आले. तरी केंद्र सरकारने याच्यावर कायमस्वरूपी आळा घालावा व गोरक्षकांवर होणारे हल्ले थांबवण्याचा प्रयत्न करावा आणि गोतस्करीच्या उद्देशाने करणारी वाहतूक थांबवावी आणि यांना चांगला धडा शिकवावा, एवढीच विनंती. जय श्रीराम, जय गोमाता.
जय गोमाता.
जय श्रीराम. आज कासारीवरनं धाराशिवला कतलीच्या उद्देशाने गोतस्करांनी ही गाडी घेऊन जात असताना तुळजापूरमधले गोरक्षक असतील, अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे, तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे सर्व गोरक्षकांनी आणि पोलीस डिपार्टमेंट यांनी एक सापळा रचून गाडी पकडण्यात यश मिळालं आहे. तरी आम्हाला आणि गृहमंत्रालय असेल, डिपार्टमेंट असेल, यांना एकच विनंती आहे की असे गोतस्कर आणि गाई कतलीसाठी घेऊन जाणाऱ्या असणाऱ्या गाड्या त्यांनी थांबवल्या पाहिजेत आणि गोतस्करी थांबवली पाहिजेत. या कत्तलखान्यावर सुद्धा एक अनधिकृत कत्तलखाने बंद केले पाहिजेत, ही आम्ही विनंती करतो. जय श्रीराम.